चालणारे नेते दिनांक 1 जानेवारी 25ला सकाळी 5 वाजता आकस्मिक यांचा मृत्यू झाला आणि अशी शोककळा पसरली की गरिबापर्यंत लाखोच्या जनतेने त्यांच्या अंत्यविधीला ते हजर झाले. साहेबाचं सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना जास्त माहीत आहे की ते प्रत्येक सुखादुखात, गरिबाच्या लग्नात, तेरवीच्या कार्यक्रमात कुठेही ते हजर होत होते. त्यांना कुठलाही असा गर्व नव्हता किंवा अभिमान नव्हता. ते रस्त्याला सुद्धा थांबून ते सर्वाचं कामाचं कुठलं काही अडचण असेल असे त्यांनी निवारण करत होते. ते आज काळाच्या पडद्यामागे गेले, परंतु जनतेच्या हृदयात ते राहून गेले. 15 वर्षे त्यांनी या दोन्ही तालुक्याचा कार्यकाळ व्यवस्थित सांभाळला, सर्वाला घेऊन चालले. तर माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द इथं थांबितो.
मेला असेल. अक्षरशः अंगाला शहारे येत होते. कमलबाई, अक्षरशः अंगाला शहारे येत होते, रडू लागले माणसं, हंबरडा फोडू लागला तो. माझ्या मुलीच्या लग्नाला 20,000 रुपये देणारा माणूस आज या ठिकाणी मला नाही. मी हा निधी मला त्यांनी मला म्हणल्या म्हणल्या माझ्या मुलीच्या लग्नाला दान देणारा माणूस आज नाही हो. मी त्याची मला खंत वाटते, दुःख वाटते, असा हंबरडा फोडून रडू लागला. जो तो त्या माणसाकडे पाहू लागला, तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आलात, तुम्ही का रडतात? तो
पडत असतानाच आपल्या सर्वांना दुःखाचा डोंगर कोसळेल असं कधीही वाटलं नव्हतं. पण साहेब झाल्याने नवीन वर्ष तर करूच शकले नाही, पण दुःखाचा डोंगर असा कोसळला की अवघं सगळं किनवट माहूर मतदारसंघच हुळहुळ तर झाला, पण महाराष्ट्रातील त्यांचे सर्व सहकारी हुळहुळ झाले. म्हणजे माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक अवघ्या 6 महिन्याचा अल्पपरिचय असताना नावानिशी नंबर सेव्ह करून घेणारा, सर्वांना घेऊन चालणारा असा नेतृत्व आपल्यातून निघून गेलं आणि अशा नेतृत्वाला आपण विसरू शक्य नाही. असा डोंगर कोसळल्याच्या नंतर दुःखाचा त्यांच्या कुटुंबाला.